गेल्या दोन दिवसांपासून Beed जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसानं माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आलेत आणि धरण क्षेत्रात जोरदार पाऊस आहे, पाण्याची आवक वाढली आहे. सकाळच्या सुमाराला अकरा दरवाजे उघडण्यात आलेत आणि सिंदफणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. नदीकाठी कोणीही जाऊ नये असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. माजलगाव धरणाचे आता अकरा दरवाजे उघडले, त्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडल्यानं आजूबाजूच्या गावांना, नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जवळपास एकतीस हजार क्युसेकनं पाण्याचा हा विसर्ग सुरू आहे. तर मराठवाड्यामधली आपण काही महत्त्वाची दृश्य पाहतोय. माजलगाव धरणाचे आता अकरा दरवाजे उघडलेले आहेत आणि Beed जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे, त्यातही जोरदार आहे हा पाऊस, त्यामुळे माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आले. धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे पाण्याची आवक वाढली आणि सकाळच्या सुमाराला अकरा दरवाजे उघडण्यात आले, त्याची दृश्य आहेत. तर सिंदफणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
Zee चोवीस तास.